हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तो अजून टांगलेला आहे. सोनाली खरे, वय वर्ष अठ्ठावीस. पुण्यातील एका मोठ्या I T कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करणारी आत्मनिर्भर, शांत आणि थोडी अंतर्मुख मुलगी. बालपणापासून ती मेहनती होती. कॉलेजपासूनच तिचं एक स्वप्न होतं, स्वतःचं घर. भाड्याच्या घरामधून, छोट्या खोल्यांमधून तिने खूप संघर्ष केला होता. आणि शेवटी तो एक दिवस आला. तिला एक सुंदर one B H K flat मिळाला. स्थान बाणेरच्या एका नव्या बिल्डिंगमध्ये, तिसरा मजला, कोपऱ्याचा फ्लॅट, सुंदर दृश्य असलेला. बिल्डर म्हणाला होता, "मॅडम, हा फ्लॅट फार शुभ आहे. अजून कोणी राहिलं नाही इथे. एकदम नवीन आहे." सोनालीला ते ऐकून आनंद झाला. ती घरात शिफ्ट झाली. काही दिवसांतच सगळं सेट झालं. तिच्या आयुष्यातली पहिली शांतीची जागा. पहिल्या रात्री ती खूप थकली होती. सगळं सामान आवरलं, बाथ घेतला आणि झोपायच्या आधी फॅन चालू केला. फॅन फिरायला लागला आणि काही सेकंदातच एक विचित्र आवाज आला, "थांब, मी अजून टांगलेलो आहे." सोनाली दचकली. तिने लगेच फॅन बंद केला. खोलीत शांतता. पुन्हा चालू केला. तेच, अगदी स्पष्ट, "थांब, मी अजून टांगलेलो आहे." ती घाबरली. मोबाईलच्या लाईटने सगळीकडे पाहिलं. काहीच नव्हतं. ती रात्र तिने फॅन बंद ठेवून काढली. दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेल्यावरही ती बेचैन होती. संध्याकाळी परत येऊन शेजाऱ्यांशी थोडं बोलली. समोरच्या फ्लॅटमध्ये राहत होती एक वयस्कर बाई, सुमित्रा काकू. सोनालीने विचारलं, "काकू, या फ्लॅटमध्ये आधी कोणी राहत होतं का?" काकू काही क्षण शांत राहिल्या. मग म्हणाल्या, "बाळ, तू इथे राहायला आलीस हे ऐकून आम्ही थोडं आश्चर्यच केलं. कारण हा फ्लॅट काही काळापासून बंद होता." सोनालीच्या मनात धडकी भरली. "का हो काकू?" काकूचा आवाज मंद झाला. "मागे इथे एक मुलगा राहत होता, रोहन शिंदे. आयटीत काम करायचा. खूप हुशार. पण एकटा. आणि एक रात्री त्याने फॅनला दोरी बांधून स्वतःला टांगून घेतलं." सोनालीच्या अंगावर काटा आला. क कधी? "सुमारे दीड वर्षांपूर्वी. पोलीस आले, प्रकरण बंद झालं. पण त्यानंतर हा फ्लॅट कोणी घेतला नाही.
त्या रात्री सोनालीने ठरवलं, घाबरायचं नाही. ती नेहमीसारखी फॅन चालू करून झोपायचा प्रयत्न करू लागली. पहिली पंधरा मिनिटं सगळं शांत. मग पुन्हा तोच आवाज. यावेळी थोडा जवळून, "थांब, मी अजून टांगलेलो आहे." ती उठली, लाईट लावली आणि फॅनकडे पाहिलं. फॅनवर कुठे काही नव्हतं. पण ब्लेड्सवर काही गडद काळे डाग दिसत होते, जणू जुनं रक्त सुकल्यासारखं. सोनाली भीती आणि दयेच्या सीमेवर उभी राहिली. ती मोठ्याने म्हणाली, "तू कोण आहेस? मला त्रास देऊ नकोस." काही क्षण शांतता. मग कुजबुजल्यासारखा आवाज आला, "मी रोहन. मी अजून इथे आहे." सोनालीच्या डोळ्यांतून अश्रू आले. ती फॅनकडे पाहत म्हणाली, "मी तुझं घर घेतलंय, पण तुला शांती मिळावी म्हणून काही करेन." दुसऱ्या दिवशी ती फ्लॅट नीट साफ करताना बेडखाली एक जुनी नोटबुक सापडली. त्यात रोहनची डायरी होती. त्यात लिहिलं होतं, "मी एकटा आहे. माझं कोणावर प्रेम होतं. स्नेहा. पण तिनं मला सोडलं. रोज फॅनखाली बसून मी तिचे फोटो बघतो. आता दमलोय." शेवटच्या पानावर लिहिलं होतं, "जर कुणी हा फ्लॅट घेतला तर कृपया मला थांब म्हण, कारण मी अजून टांगलेलो आहे, आठवणीत." सोनालीला सगळं स्पष्ट झालं. तो आवाज भय नाही, एक आठवण होती. त्याचं मन या जगातून गेलं नव्हतं. त्या रात्री सोनालीने रोहनचा फोटो डायरीत सापडलेला आणि काही अगरबत्त्या ठेवून देवळात नेला. ती म्हणाली, "रोहन, तू आता मुक्त हो. तुझी आठवण या घरातून बाहेर जाऊ दे. तुला शांती मिळो." त्या दिवसानंतर तिने फॅन चालू केला, आवाज नाहीसा झाला. त्या रात्री सोनालीला पहिल्यांदाच गाढ झोप लागली. पण झोपेत तिला एक हलकी कुजबुज ऐकू आली, "धन्यवाद." काही महिने झाले. सोनालीचं आयुष्य परत स्थिर झालं. ती त्या फ्लॅटमध्ये अजूनही राहते, निर्धास्तपणे. ती म्हणते, कधी कधी आत्मा नाही तर आठवणी आपल्याला त्रास देतात. पण जर आपण समजून घेतलं तर त्या आठवणीही शांत होतात. तो आवाज कधी भुताचा नव्हता. तो होता एका अपूर्ण प्रेमाचा प्रतिध्वनी, जो फॅनच्या आवाजात मिसळला होता. तो थांबला, जेव्हा कुणीतरी त्याला समजून घेतलं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.